अभिनंदन, अभिनंदन.
आम्ही
हा, मुलगी झाली आहे. 2 किलो 800 ग्रॅमची आहे, म्हणजे जवळजवळ 3 किलोची आहे. बाळ जन्मल्यावर रडलेलं आहे. हा, चांगले बाळ. 4 वाजून 2 मिनिटांनी जन्मली आहे. बाहेरून दिसून येणारे काही जन्मजात दोष नाही आहेत बाळाला. चांगलं आहे बाळ.
बाळ चांगले आहे.
हा, चांगलं बाळ.
खुश आहेत ना? हा.
खुशच आहे असं पण काय.
अहो, मुलगी झाली, आता बिल येणार नाही कुठलं हॉस्पिटलचं? हं?
बिलचं काय करता सर? बस बिलचं आम्ही टेन्शन घेतच नाही.
हा, चांगलं आहे बाळ.
मग काय पाहिजे होतं?
मग कशाच टेन्शन घेत नाही.
मुलगा पाहिजे होता.
हं? नाही काय, बोला बोला, काय पाहिजे होतं आपलं?
मुलगा पाहिजे होतं, अपेक्षा होती.
हं.
पहिला मुलगाच आहे ना?
मुलगी आहे.
मुलगी आहे का?
असू दे ना, दोन्ही मुली चांगल्या होत्या पुढे.
चांगलं असतं. एक सरस्वतीने एक दुर्गा झाली ना.
हं?
हा, एक सरस्वती एक दुर्गा.
हं? हं?
अहो, मुली खूप हुशार असतात. बघा, भारतातली पहिली LLB doctor मुलगीच आहे.
हं?
हा, उद्या चालून ही मूल डॉक्टर होती बघा.
मुलगी आजीचा तर खूप लाड करणार आहे.
खूप छान आहे.
बघा बरं, किती किती गोरे, किती छान गोरे एकदम.
किती गोड गोड बाळ दिसतंय बघा बरं.
कसली हसते तुमच्याकडे बघून.
तुम्हाला नसलं तर सांगा, आम्ही घेऊन झोपा.
दे इकडे. मी जातो घरी घेऊन.
आपलं नाही आहे सर हे.
असू दे, पण मी जातो घेऊन हिला. हा हा, हा,
ते तिच्या वडिलांकडची नाही आली का आजी?
हा?
नाही.
नाही आली.
मी जातो हिला घेऊन.
And mother was also unhappy because of it.
हा हा ना, कारण
Even she was not in her mood to listen what I was telling her. OT.
मुलीच्या आईवडिलांना आहे ना हेच टेन्शन असते की, कारण काय कसं असते, आता काय, आता झालंय त्याला खुश राहायचं.
काळजी घेऊन काही करण्यासारखं काही काही नाहीये, काळजी करण्यासारखं काही नाही. चांगलं आहे बाळ.
इतकी इतकी छान मुलगी आहे. हं? नाही, खरंच चांगली आहे का नाही बघा बरं.
किती गोंडस बाळ दिसतंय बघा बरं.
हां, बघा कशी बघते आजीकड. हां.
हसा आपलं.
अहो, खरंच चांगले. हसल्याशिवाय ना, हसल्याशिवाय आम्ही इथनं हलणार नाही.
हसा की. हा, काही होत नाही.
हां, हसल्याशिवाय आम्ही इथनं जाणार नाही.
आता मुलांना, आता मुलींचं किती हे करताय.
नाही तर ते आम्ही जर आमच्याकडेच ठेवतो आणि मग तिसऱ्या वेळेस मुलगा होईल त्यावेळेस तुम्ही बघा, तिसऱ्या चौथ्या वेळेस. हां, ही मुलगी राहू द्या आम्हाला. हं? इतकी छान मुलगी आहे.
अजून एक फडक आहे त्यात.
हां? घ्या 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 घ्या, चांगली मुलगी. हं? हं. ते काय करतं मुलांचं बोरा बघा, रोज हॉस्पिटलमध्ये एकतरी ऍडमिट होते.
पोरं टुकारगिरी करत फिरतेच.
हां, दारू पिऊन पोटं फुगलेले असतात, लिव्हर खराब झालेलं असते. आता 2-3 पेशंट आमच्याकडे ऍडमिट असतात, दारू पिऊ पिऊ पोट फुगलेले. हां? मुली उलट चांगले असतात, मुलीच उलट आई वडिलांना सांभाळतात. हं?
चांगली मुलगी आपण हिला शिकून खूप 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 मोठं करायचं. 25-30 वर्षांनी हिला माझ्याकडे घेऊन या, बघा तुम्ही मग त्यावेळेस समजेल. खरंच खुश आहेत का नाही? मी काही मान नाही आलं पाहिजे, नाही तर मुलगी देणार नाही. हां, राहू द्या आम्हाला. जा. हां, चांगले मुलगी उलट मुलांपेक्षा तर मुली चांगल्या असतात. अरे अरे कसली भारी आहे. हा, मोठी हो आता.
हा ना, किती छान आहे.
एवढी गोड मुलगी मी बघितली नाही सर
हं?
तेच ना, किती छान आहे.
अजूनपर्यंत झाले एवढ्या मुली झाल्या तर एवढी गोड मुलगी तरी नाही.
आतापर्यंत.
म्हणजे बघा ना आता किती मस्त एकदम कशी बघते, कशी डोळे उघडते, हे करते.
तेच ना, किती छान आहे. हा,
हं?
क्यूट आहे, क्यूट.
हं? अरे, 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 अरे. किती बदलायचा समाज हा.
हो ना.
हं? आपली अख्खी पिढी, हं?
त्यांच्या बघूनच आपल्याला हे होते नाही का?
आपली अख्खी पिढी जायची ह्याच्या बदल करत.
नाही होत बदल, किती काही हे केलं तरी आहे ना.
हं? पण लढाई तर लागेलच ना. आता आपण एवढे होतो, आता उपरे सर बी जॉईन झालेत आपल्याला, त्यामुळे ते काम एक चांगलं करतात.
हो ना.